हस सकागळच्या गपारी आधी रामाचं नाव ग घेव. अस सकागळच्या गपारी आधी रामाचं नाव ग घेवन. मंग चितल्या कामाग जाव कामा जावन. अग सकागळच्या गपारी मी का सार्वती तुळशी गवटा. असं सकागळच्या गपारी मी का सार्वती तुळशी गवटान. माझ्या कारंड्या माया गवाचा माझ्या लाडीचा पुर गवटा. माझ्या लाडीचा पुर गवटा पुरवटान. हस सकागळच्या गपारी तुळशी कडनी माझी गवाट. हस सकागळच्या गपारी तुळशी कडनी माझी गवाट. तुळशी कडनी माझी गवाट माझी वाटन. असं सकागळच्या गपारी तोंड बघती गाई गईच. असं सकागळच्या गपारी तोंड बघती गाई गईच. मंग तुळशी बाई गईच बाईच. मंग तुळशी बाई गईच बाईच. असं सकागळच्या गपारी मी का उघडती दार ग फळ्यान. मी का उघडती दार ग फळ्या दार फळ्यान. मी का उघडती दार ग फळ्या दार फळ्यान. असं तुळशीच्या कट्या गवारी राम तोडी तू फुल ग कळ्यान. असं तुळशीच्या कट्या गवारी राम तोडी तू फुल ग कळ्यान. राम तोडी तू फुल ग कळ्या फुल कळ्यान. राम तोडी तू फुल ग कळ्या फुल कळ्यान. असं सकागळच्या गपारी हात चौकटी बाई गईलान. असं सकागळच्या गपारी हात चौकटी बाई गईलान.
हात चौकटी बाई गईला बाईलान. असं तुळशीच्या कट्या गवारी राम निचळ पायी गईला. असं तुळशीच्या कट्या गवारी राम निचळ पायी गईलान. राम निचळ पायी गईला पायीलान. राम निचळ पायी गईला पायीलान. असं सकागळच्या ग पारी, असं सकागळच्या ग पारी, असं सकागळच्या ग पारी उगवलाया नारागयन. आधी उगव माझ्या वदारी माझ्या दारीन. आधी उगव माझ्या वदारी माझ्या दारीन. माझ्या रागुया मैना ग संग दया दुधाची करवण्यारी. माझ्या रागुया मैना संग दया दुधाची करवण्यारी. दया दुधाची करवण्यारी करण्यारी. मंग प्रीती मी धुंडव सारी, मंग प्रीती मी धुंडव सारी. असं सका गळाच्या न पारी काही अंगाना तुझी रगाई. असं सका गळाच्या ग पारी काही अंगाना तुझी वघाई. असं पारुशा केरा गवारी राम टाक बिना तव पायी. असं पारुशा केरा गवारी राम टाक बिना तव पायी. राम टाक बिना ताव पायी नाता पायी. राम टाक बिना तव पायी नात पायी. असं तुळशी माऊ गईली तिचा कोण ग माई ग बाप. असं तुळशी माऊ गलीचा तिचा कोण ग माई ग बाप. वर्षा पडला मेघ ग राजा मेघ राजान. वर्षा पडला मेघ ग राजा धरणी उगा गविल चरवाप.
धरणी उगा ग विल चराप विल रापन. अशी तुळशी माऊ गाईली नकुराऊच चांद गईनी, नकुराऊच चांद गईनी चांदईनी. जागा देती मी अंग गईनी, जागा देती मी अंग गईनी, जागा देती मी अंग गईनी अंगईनी. असं तुळशी माऊ गाईली नकुराऊच वड ग खोड, नकुराऊच वड ग खोड, जागा देती मी वाड्या ग पुढ, जागा देती मी वाड्या ग पुढ वाड्या पुढ, जागा देती मी वाड्या ग पुढ वाड्या पुढ. असं माझ्या अंग गणात तुळशीबाईचा भंग गईलान. असं माझ्या अंग गणात तुळशीबाईचा भंग गईलान. असं सावळा पांडू रंग शिड्या लावून यंग गईला, शिड्या लावून यंग गईला यंगईला, शिड्या लावून यंग गईला यंगईला. असत माझ्या अंग गणात तुळशीबाईचा भंग गईला. असं तुळशीला घाली ग पाणी, तुळशीबाईला लाग पालान. असं तुळशीला घाली ग पाणी, तुळशीबाईला लाग पालान. पतिव्रतन नियम केला नियम केला, पतिव्रतन नियम केला नियम केला. असं तुळशीला घाली व पाणी, तुळशीबाईन केला व डेरान. असं तुळशीला घाली ग पाणी, तुळशीबाईन केला व डेरान. पतिव्रतचा नियम ग खरा नियम खरान, पतिव्रतचा नियम ग खरा नियम खरान.
असं तुळशीला घाली ग पाणी, तुळस वाड्याच्या उंच ग गेली. असं तुळशीला घाली ग पाणी, तुळस वाड्याच्या उंच ग गेली. पतिव्रतान सेवा ग केली, सेवा केली. पतिव्रतन सेवा ग केली, सेवा केली. असं बारीक माझा ग गळा कसा वाऱ्यानं जुळग केला. असा बारीक माझा ग गळा कसा वाऱ्यानं जुळग केला. ब्रिजी सागर बंद गवान घोडा मैदानी उभाव केला. घोडा मैदानी उभाव केला, उभा केला. घोडा मैदानी उभाव केला, उभा केला. असा बारीक माझा ग गळा, असा बारीक माझा व गळा कसा वाऱ्यानं झुळग केला, झुळ केला. कसा वाऱ्यानं झुळव केला, झुळ केला. सर्व सागर भोजलिंगान तेन अंतरी वळव कला. सर्व सागर भोजलिंगान तेन अंतरी वळग कलान. चालू रेडीव बंदव केला, बंद केला. चालू रेडीव बंदव केला, बंद केला.